तीस वर्ष येण्याआधी महिलांसाठी खास टिप्स. एक, कार चालवायला शिका. नंबर दोन, बाईक चालवायला शिका. नंबर तीन, तुमचे पैसे हुशारीने गुंतवा. नंबर चार, मालमत्तेत गुंतवणूक करा. नंबर पाच, तुमचे कर भरण्यास शिका. नंबर सहा, एकट्याने प्रवास करा. नंबर सात, तुमच्या फ्रेंडसोबत प्रवास करा. नंबर आठ, जोडीदारासोबत सहलीला जा. नंबर नऊ, तुमची आवडती डिश तयार करायला शिका. नंबर दहा, तुमच्या पालकांना सहलीला घेऊन जा. नंबर अकरा, तुमच्या जवळच्या आणि प्रियजनांसाठी घरगुती पार्टी आयोजित करण्याची कला शिका. नंबर बारा, तुमच्या आवडत्या लेखकांची पुस्तके वाचा. नंबर तेरा, तुम्ही बंद करत असलेले सर्व क्लासिक चित्रपट पहा. नंबर चौदा, तुमच्या जवळच्या नातेसंबंधांना महत्त्व द्या. नंबर पंधरा, रोमॅन्टिक प्रेम व्यतिरिक्त प्रेमाचा अर्थ समजून घ्या. नंबर सोळा, तुमच्या स्वाक्षरीच्या वॉर्डरोबमध्ये गुंतवणूक करा. नंबर सतरा, तुमचा विश्वास असलेल्या धर्मादाय संस्थांना देणगी देणे सुरू करा. नंबर अठरा, शक्य असल्यास एन जी ओमध्ये काम करा आणि समाजसेवा करा. नंबर एकोणीस, वर्कआउट रुटीन सुरू करा. नंबर वीस, आपल्या गावी जा, जरी फक्त काही काळासाठी. नंबर एकवीस, तुम्ही अनेकदा परिधान करता त्या मेकअप लुकमध्ये स्वतःला परिपूर्ण करा. नंबर बावीस, तुमच्या त्वचेची काळजी घेणे सुरू करा. नंबर तेवीस, सजीवांची काळजी घ्यायला शिका. जर पाळीव प्राणी असणे खूप जबाबदारीचे असेल तर रोपापासून सुरुवात करा. नंबर चोवीस, तुमच्या स्वप्नातील ठिकाणी सुट्टीत जा. नंबर पंचवीस, तुमच्या प्रवासाच्या यादीत कधीही नसलेल्या ठिकाणाला भेट द्या. नंबर सव्वीस, निळ्या आकाश आणि ताऱ्यांखाली झोपा. नंबर सत्तावीस, पर्वत किंवा समुद्रकिनारी सूर्योदय किंवा सूर्यास्त पाहा. नंबर अठ्ठावीस, दररोज स्वतःवर अधिक प्रेम करण्याचे वचन द्या. नंबर एकोणतीस, नवीन भाषा शिका. नंबर तीस, स्वतःला वचन द्या की तुम्ही कधीही शिकणे थांबणार नाही, वाढणे कधीही थांबणार नाही आणि तुमची उत्सुकता कधीही कमी होऊ देणार नाही. नंबर एकतीस, पुरेशी झोप घेणे केवळ तणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी आणि वृद्धत्वाची लक्षणे कमी करण्यासाठीच नव्हे तर मानसिक जागरूकता आणि सतर्कता राखण्यासाठी देखील आवश्यक आहे.
बत्तीस. त्वचा हा आपल्या शरीरातील सर्वात मोठा अवयव आहे. जर तुमची त्वचा आत तरुण, निर्दोष आणि चमकत असेल तर तुम्ही तीसवर पोहोचल्यावर ती बदलू शकेल. तेहतीस. सर्व वयोगटात सक्रिय राहणे महत्त्वाचे आहे, परंतु हाडे आणि सांधे, हृदय, स्नायू यांचे आरोग्य राखण्यासाठी या वयात सक्रिय राहणे खूप महत्त्वाचे आहे. नंबर चौतीस. वाढत्या वयानुसार लठ्ठपणा आणि मधुमेहासारख्या समस्या सामान्य असतात. अशा परिस्थितीत तुम्ही.